नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी ukdiche modak. झटपट आणि एकदम सोपी रेसिपी आहे. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण मोदक बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे, दोन चमचे दूध घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घातलेला आहे. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकड काढून घ्यायची आहे. एक वाटी जर तांदळाचं पीठ असेल तर एक वाटीच इथे पाणी घेतलेलं आहे. आता थोडीशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला ही पिठी घालायची आहे, तांदळाची मिक्स करून घ्यायची आहे. आता थोडा वेळ झाकून ठेवू, उकड काढून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवू. आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. गरम गरम असतानाच आपल्याला ही उकड मळायची आहे. एक वाटी घ्यायची आहे किंवा ग्लास घेतला तरी पण चालेल. ग्लासच्या किंवा वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला ही उकड एकदम मऊ मळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही मऊ मळताल तेवढे तुमचे मोदक एकदम छान झटपट होतील. त्यामुळे उकड मळताना एकदम चांगली मळा. उकड जर चांगली आली तेव्हाच आपले मोदक चांगले येतील. उकड आपली छान मळून झालेली आहे. थोडा वेळ ठेवूया, सारण बनवून घेऊ. एका पॅनमध्ये मी तूप टाकलेलं आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, थोडीशी खसखस घातलेली आहे. आता हे थोडा वेळ आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता एक खोवलेला नारळ मी येथे घातलेला आहे. मिक्सरमधून बारीक केला तरी पण चालेल. आता थोडा वेळ हे भाजून घेऊया नारळ चांगला. थोडंसं तूप मी अजून घातलेलं आहे. आता यामध्ये गूळ घालूया. गूळ घालून आपण सारण बनवून घेतलेलं आहे. थोडीशी विलायची पावडर पण मध्ये घातलेली आहे. आता मोदक बनवून घेऊया. दोन मोदक मी येथे बनवून ठेवलेले आहेत. आता अशा पद्धतीने एक भारी लाटून घ्यायची आहे किंवा हातावर अशा पद्धतीने केली तरी पण चालेल. थोडंसं पीठ घ्यायचं आहे हाताला आणि आता मोदकाला आपल्याला पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अशा पद्धतीने वाटी बनवायची आहे खोल जरा, म्हणजे सारण भरताना चांगल्या पद्धतीने आपल्याला सारण भरता येईल.
अशा पद्धतीने मोदकाच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे. हळूहळू बनवायच्या आहेत. हळूहळू मोदकाच्या पाकळ्या बनवायच्या आणि आपल्याला एक साईडने अशा वळून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक फुटणार नाही आणि पाकळ्या पण तुटणार नाही, म्हणून हळूहळूच आपल्याला वळून घ्यायचे आहेत आणि वरती आपल्याला मोदक पॅक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू आपल्याला मोदक पॅक करायचा आहे. बघू शकता एकदम छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. उकड आपली छान झालेली आहे म्हणून आपले मोदक पण एकदम छान येत आहे. उकड काढताना परफेक्ट प्रमाण घेतलं तर मोदक अजिबात चुकणार नाही तुमचा. हळूहळू आपले मोदक बनवून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहे. चमच्याने पण आपण असा आकार देऊ शकतो मोदकाला.
एकदम झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हे मोदक केलेले आहेत. आता एक केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला हे मोदक ठेवायचे आहेत. मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद आहे हा. केशरच्या काड्या आपल्याला लावायच्या आहेत. मोदकाच्या वरती एक एक केशरची काडी मी येथे लावलेली आहे. सगळे मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. आता झाकण ठेवू. वरती पण थोडंसं पान मी टाकलेलं आहे. तर वाफवून घेऊया हे मोदक आपण. पंधरा मिनिट आपल्याला ठेवायचे आहेत आणि पंधरा मिनिटाच्या नंतर काढून घेऊया. मोदक आपले उकडलेले आहेत, बघू शकता. खूप झटपट आणि छान असे मोदक आपले उकडीचे तयार झालेले आहेत गणपती बाप्पासाठी. उकडीचे मोदक आपले झालेले आहेत. बघू शकता, खूप छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे गणपती बाप्पाचे मोदक. आता यावर आपल्याला गरम गरमच तूप सोडायचं आहे. मोदक तयार आहे. गणपती बाप्पासाठी ताट तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीत. धन्यवाद.